गावाचं सगळ्यांचं म्हणणं आहे बा, तू तरी चालू आता गावाच्या सगळ्या लोकांचा विषय दिले साहेबांना भरपूर दिवस दिले ना आम्ही. आता आता भूमिपुत्राला चान्स आहे एक आता.
खूप चुका.
अरे आमचे पोरं शिकायचे, आरक्षण दिलं असतं ना, भुजबळ साहेबच आणलं असतं ना.
सगळं भकास झालं आणि काय विकास झाला? सगळं भकास आहे ना. चला नाही तर तुम्हाला दाखवतो रस्ते कसे.
भुजबळ साहेबांनी जे शब्द वापरले, आता आम्ही तर माळी समाजाचे OBC, पण आमचं लहानपण हे मराठा समाजाबरोबर गेलं. आता त्यांच्या काही जरांगे पाटलांबद्दल बोललेलं काही वक्तव्य हे आमच्यासारख्या खालच्या लेवलचे, म्हणजे खालच्या आपल्या येवला तालुक्यामधले किंवा गावोगावी जातीय तेढ निर्माण झाली.
Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहे येवला विधानसभा मतदारसंघात. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की येवला या विधानसभा मतदारसंघाची चर्चा कुठपर्यंत आहे, कारण इथून निवडणूक लढतायत छगन भुजबळ आणि छगन भुजबळांना मागील 1.5 वर्षांपासून ज्यांनी कडवं आव्हान दिलंय त्या मनोज जरांगे पाटलांनी या येवला विधानसभा मतदारसंघात विशेष लक्ष घातलेलं आहे. आणि इथे यावेळी शरद पवारांनी सुद्धा माणिकराव शिंदेच्या रूपानं भुजबळांसमोर एक तगडं आव्हान उभं केलेलं आहे असं इथं चित्र आहे. मात्र इथल्या मतदारांना याबाबत काय वाटतं, भुजबळांसाठी ही निवडणूक खरंच किती कठीण आहे की भुजबळ यावेळीही बाजी मारून नेतील? आपण थेट इथल्या मतदारांकडूनच जाणून घेणार आहोत. काका नमस्कार, काय नाव आपलं?
राजू पवार.
काय वाटतं, काय होणार यंदा येवल्यात?
आता आम्हाला भूमिपुत्र पाहिजे. येवल्याचे माणिकराव शिंदे पाटील, रघुजी बाबाचा वंश आहे. आता 20 वर्ष साहेबाला दिले आम्ही, आता आम्हाला भूमिपुत्राला चान्स द्या. आम्हाला गावाचं सगळ्यांचं म्हणणं आहे बा, तू तरी चालू आता गावाच्या सगळ्या लोकांचा विषय दिले साहेबाला भरपूर दिवस दिले ना आम्ही. आता आता भूमिपुत्राला चान्स आहे एक आता.
काय छगन भुजबळ एवढ्या वर्षापासून इथे आमदार आहेत, मंत्री आहेत, झालाय का त्याप्रमाणे विकास येवल्याचा?
बिल्डिंग आहे काय, फक्त बिल्डिंग झाली एवढ्या मोठमोठाले, रस्ता नाही. आडगाव नांदेशहर रस्ता नाही, इकडे बदापूर राहिलं, इकडे नांदगाव रस्ता आहे. नांदगाव रस्त्याचे किती खड्डेचे खड्डे आहे, तिथं जाणाऱ्या येणाऱ्याला किती त्रास होतो, रिक्षा ड्रायव्हरला त्रास होतो. 20 वर्षापासून रस्ता नाही नांदगाव रस्ता, असं ना असंच पडेल. कोणता विकास झाला सांगा?
तर काय पाण्याचा प्रश्न वगैरे सोडवला का भुजबळांनी?
पाण्याचा प्रश्न सुटला ना साहेब आल्या, पण पाण्याचा प्रश्न सुटला, पाण्याबद्दल काही नाही. पाण्याचा प्रश्न सुटला, रस्त्याचा गावाचा प्रश्न, रस्ते चांगले केले. पण आता भूमिपुत्राला आमचं म्हणणं आहे बाई, एक चान्स द्या आता. भाऊनी साहेबांना आणलं होतं 20 वर्ष, आता भाऊला चान्स द्या.
बरं, काय नाव तुमचं?
पंकज माळी.
काय वाटतं कोण जिंकणार यावेळेस?
भूमिपुत्र येवल्याचे माणिक भाऊ शिंदे.
अच्छा, का असं वाटतं?
आता भुजबळ साहेब 20 वर्षापासून येवला लासलगाव मतदारसंघाचे आमदार आहेत, मंत्री होते भरपूर वर्ष, तरी सुद्धा त्यांनी जसं पाहिलं MIDCचं काम केलं नाही. MIDCचं जर काम झालं असतं तर कमीत कमी येवला तालुक्यातले 15 ते 20 हजार पोरं कामाला लागले असते. आमच्या येवल्यामध्ये पैठणी हे 200-300 वर्षापासून लोकांची रोजंदारी आहे. म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या जीवावर सगळे मोठे. पण भुजबळांनी कधी असं काम केलं नाही का त्यांच्यासाठी, म्हणजे येवला तालुक्याच्या मुलाबाळांसाठी किंवा जे शिक्षित लोक आहे, शिक्षित मुलं आहे, त्यांना बाहेरगावी जाऊन जॉब करायची गरज पडली नसती, त्यांनी जॉब इथंच केला असता. असा काही विषय आहे म्हणून भुजबळ साहेबांना. आणि एक विषय असा आहे का भुजबळ साहेबांमुळं भुजबळ साहेबांनी जे शब्द वापरले, आता आम्ही तर माळी समाजाचे ओबीसी, पण आमचं लहानपण हे मराठा समाजाबरोबर गेलं. आमचा येवला तालुका मराठा समाजांना मोठ्या भावासारखा मानतो, समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. आता त्यांच्या काही जरांगे पाटलांबद्दल बोललेलं काही वक्तव्य हे आमच्यासारख्या खालच्या लेवलचे, म्हणजे खालच्या आपल्या येवला तालुक्यामधले किंवा गावोगावी जातीय तेढ निर्माण झाली. त्यामुळे ना जे जवळचे संबंध होते, जे रोजचे उठणारे बसणारे होते, ते थोडे दुरावले गेले. तर आता हे सगळं वातावरण संपुष्टात येईल. 2020 तारखेला जे मतदान होईल ते भूमिपुत्राच्याच बाजूने होईल. कारण की आता हे आमचं पूर्ण हुडको आहे. या हुडकोमध्ये 20 वर्षापासून अंडरग्राऊंड गटरीचा शब्द दिलेला होता, अजून अंडरग्राऊंड गटर झाली नाही. आमच्या हुडकोत 450 घर आहे. 450 घरांमध्ये 300 घरांच्या घरात पाणी घुसतं पाऊस आल्यावर. तुम्ही नाला बघू शकता, नाला बघून घ्या तुम्ही. त्या नाल्यामध्ये पाणी भरल्यानंतर जायचा मार्ग पुढचा एकदम व्यवस्थित नाही, म्हणजे एकदम छोटा आहे. तर आमच्या हुडकोवासियांना भरपूर त्रास आहे या गोष्टीचा. आणि आमचा पूर्ण ओबीसी समाज आहे हुडकोमध्ये, तर हा ओबीसी समाज आमच्या भूमिपुत्राच्याच माग राहील असं आम्ही माणिक भाऊंना शब्द दिलेला आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण वगैरे काहीच नाही. एक प्रकारचा रोष आहे का 20 वर्षात आमच्यासाठी ओबीसीसाठी भुजबळांनी काहीच केलेलं नाही.
फार महत्वाचा मुद्दा उपस्थित केला तुम्ही. मला खरंच म्हणजे तुमच्याशी या विषयावर बोलायला सुद्धा आवडेल. हा जो मराठा ओबीसी वाद आहे आणि प्रामुख्याने येवल्यामध्ये त्याच्या ठिणग्या जरा जास्त जाणवतात, कारण इथे ते चित्र फार बरोबर दिसतं. हा जो मराठा, जसं तुम्ही म्हणालात की आम्ही गावात एकत्र राहतो, आमच्यात तसं काही नाहीये, आम्हाला रोज एकमेकासोबत सगळे व्यवहार, सगळ्या गोष्टी आहेत, याला जबाबदार कोणाला धरता तुम्ही?
हे जे जातीय तेढ निर्माण केले याला जबाबदार आम्ही भुजबळांनाच धरतो. आता हे आमचे मराठा समाजाचे बांधव आहे, कदम म्हणून, कदम बसा, यांच्या खांद्यावर खेळलेलो आहे मी.
बसा काका बसा.
कोण आहे? मराठा आहे.
बरोबर.
यांच्या खांद्यावर खेळलेलो आहे. मग भुजबळांच्या नादी लागून आम्ही आमच्या आमच्या गावातलं वातावरण खराब करू का? नाही करू शकत. आम्ही आमचे संबंध जपणार. हे मराठा समाजाचे, बरोबर, मी माळी समाजाचा आहे. यांनी मला खांद्यावर खांद्यावर खेळवलेलं आहे. यांच्यापेक्षा मी भरपूर लहान आहे, बरोबर. तर काही गोष्टी अशा झालेल्या आहे का भुजबळांच्या वक्तव्यावरून आमच्या येवला तालुक्यात आहे ना जे वाद पेटले होते ते वाद आमच्या ओबीसींनीच समजून घेतले का राजकारणाच्या मार्फत ते त्यांची पोळी भाजायचा प्रयत्न करताय. म्हणून आम्ही माळी मराठा कधीच वाद नाहीये आणि ओबीसी मराठा कधीच वाद नाही. हे त्यांच्या त्यांच्या लेवलचे ते वाद आहे, त्यांनी तालुक्यापर्यंत आणि गावोगावी हे वाद आणूच नाही. मी या मताचा आहे प्रामाणिक.
काका, काय नाव तुमचं?
प्रवीण कदम.
या तुमच्या तुमच्या तालुक्यामध्ये फार दिसतंय मराठा ओबीसी मराठा ओबीसी, तुम्ही काय कसं बघता याकडे?
मराठा आमचा उमेदवार आहे ना माणिक भाऊ शिंदे, तुतारी.
पण ग्राउंडवर खरंच असा काही वाद आहे का मराठा ओबीसी?
आहे ना, 100% मराठा.
काही काही ठिकाणी ते करताय, भुजबळाचे माणसं करताय.
काही काही ठिकाणी हो, आमचे ना भुजबळचे, पण आमच्याकडे एकच माणिकराव शिंदे तुतारी, माणिकराव शिंदे.
बरं बरं, या दादांनी जसं सांगितलं की हा राजकारण्यांचा वाद आहे, आम्ही सगळे समाज एकत्र राहतो गावामध्ये, आम्हाला या वादाशी काही घेणं देणं नाही, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बरोबर, आम्ही स्थानिक याच्यावर काय आमचे
संदीप शिंदे.
काय वाटतं, काय होणार, तुतारी की घड्याळ?
तुतारी तुतारी.
का असं वाटतं, का असं वाटतं तुम्हाला?
सगळं भकास झालं आणि काय विकास झाला? सगळं भकास आहे ना. चला नाही तर तुम्हाला दाखवतो रस्ते कसे, इथून पुढे झाला रस्ते दाखवतो, नांदगाव रोड दाखवतो, इकडं बादापूर रोड दाखवतो, किती ठिकाणचे रोड दाखवतो. कोणता विकास केला साहेब म्हणते विकास केला विकास केला, पण आता भूमिपुत्रालाही चान्स दिला पाहिजे. त्याच्यामुळं आमचं सर्वांचं ठरलेलं आहे का भूमिपुत्राला यावेळेस निवडून द्यायचं.
तुम्हाला एक सोपं सांगू का? सोपं, एकदम सोपा मुद्दा आमच्या हुडकोतला. आमच्या हुडकोत रस्त्याचे 4 वेळेस भूमिपूजन झाले. किती वेळेस? 4 वेळेस.
पावसाळ्यात घरात पाणी येतं,
पावसाळ्यात घरात पाणी येते आणि रस्ते झालेले नाहीये. हा रस्ता जो झालेला आहे तो आमचे आमदार येवल्याचे नरेंद्र भाऊ दराडे यांच्या निधीतून झालेला आहे आणि पुढचा झाला असता पण हे भुजबळांच्याच कार्यकर्त्यांनी हा रस्ता अडवला, तो निधी अडवला, म्हणून आमच्या हुडकोवासियांचा भुजबळांवर जास्त रोष आहे.
बरं, काय वाटतं, मराठा विरुद्ध ओबीसी असं काही वातावरण तुम्हाला इथं दिसतं का?
100% जरांगे फॅक्टर चालणार, 1001%.
हा.
साहेबांनी जातीवाद केल्यामुळं सगळा मराठा समाज आहे ना नाराज झालाय. नाही तर साहेबांना आम्ही पूर्वी मराठा समाजांनी निवडून दिलेलं आहे. आणि हेच माणिकराव शिंदेंनी 2004ला त्यांना आणलं होतं, त्यावेळेस मी स्वतःही रिक्षा घेऊन माझी महिनाभर प्रचार करीत होतो त्यांचा हॉलात, आणि आता त्यांना माणिकराव शिंदेच परत पाठवतो.
हा. बरं, तर या होत्या. आपण आणखीनही काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात येवला शहरातील. काय वाटतं बाबा, काय नाव तुमचं?
बोला बोला, घाबरू नका.
आता जो होईल तो होईल.
हा, पण घड्याळ का तुतारी?
नाग आणि विटंद वाद का आलाय, व्यर्थ वाचा दौडूनी. काय म्हणायचं तुम्हाला? हा, आपण बोलायचं एक, त्या पार्टी जायचं खूप चुका. पाच गल्लीपासून तर मुंबई लोक झालं, दिल्ली लोक झालं. हा,
नाही नाही, पण आता तुम्ही एवढे एवढे उन्हाळे पावसाळे तुम्ही पाहिले, हा बरं, किती नेते आले गेले, तुम्हाला काय वाटतं?
तुमच्या मनात जो सत्यवादी असेल ना तोच येईल.
पण आम्हाला तुमच्या मनातलं जाणून घ्यायचं, तुम्हाला काय वाटतं?
माझ्या मनातलं मी कोणाला सांगू शकत नाही. मला जे करायचं ते करून टाकीन आणि मोकळा होईल. जे मनात आहे तोच येणार आहे, त्याच्यात फरक होणार नाही. तुम्ही जर सच्चे असले तर तुम्हाला सच्च माप मिळणार, तुम्ही जर वाईट वागले तर तुम्हाला वाईटच मिळणार आहे. मग याच्यावर काय सांगणार?
बर,
अहो, मा धरनगरचं सर्टिफिकेट असून मी चार चार वखत आमदारच्या पाया पडायला गेलो तरी त्या आमदाराला लात मारली मला.
काय वाटतं, कोण?
माणिकराव शिंदे.
का असं वाटतं?
का का आरक्षणाला छगन भुजबळ हे आणले अडथळा, त्याच्यामुळे बुवा असं जातीवादावर बोलले ते असं.
अच्छा, मग जरांगे पाटलांचा निरोप आलाय का?
नाही, जरांगे पाटलांचा निरोप नाही आला, पण आमच्या स्वतःच्या जातीवर बोलल्यामुळे त्यांनी असं बोलायला नव्हतं पाहिजे.
हा,
वैयक्तिक बोलले नाही ते, डायरेक्ट जातीवर बोलले असं.
बरं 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 बरं, काय वाटतं तुम्हाला, बरोबर आहे का?
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
कोण येणार, भुजबळ की माणिकराव शिंदे?
मला तर वाटत बा माणिकरावच येते असं वाटत.
येतील का? कुठली निशाणी कुठली त्यांची?
तू तरी कुठली कुठली माझी मग हा?
तुतारी का? अच्छा, मग काय तू नाही नाही, इथं काय येवल्यात काय तुतारी वाजणार की घड्याळच फिरणार?
नाही रे, तू तरीच वाजली पाहिजे भाऊ. हा? आपण आम्हाला आरक्षणाची गरज आहे ना रे.
बरोबर आहे.
हा? आरक्षण तर पाहिजे ना आपल्याला. अरे आमचे पोरं शिकायचे, आरक्षण दिलं असतं ना भुजबळ साहेबच आणला असता ना. हा? पण आरक्षणाची तर गरज होती ना. मग जातीवर तर बोला तुम्ही, बरोबर आहे, पण आरक्षण दिलं का नाही? का म्हणून दिलं नाही? अहो काय गरीबाला आरक्षण वाचून पाकीच पाकी मार्क पडून पोरं घरी आहे.
काय वाटतं, कोण होणार आमदार?
हा,
आमदार कोण होणार?
आमदार हेच पाहिजे आपले.
कोण?
आपले पाटील शिंदे, शिंदे पाटील.
माणिकराव शिंदे.
हा.
का बरं हो?
हा, माणूस चांगला आहे, मस्त आहे, जीवाभावाचे आहे, काय नाही.
मग छगन भुजबळांचा काय?
हा,
छगन भुजबळांचा काय?
हे काय सांगता येईल, आपण त्या विषय नाही.
येवला मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया यावरून तुमच्या लक्षात येत असेल की इथे फक्त जातीचाच नाही तर विकास कामांचा सुद्धा प्रश्न अगदी ऐरणीवर आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात छगन भुजबळांना याचा फटका बसू शकतो या निवडणुकीत, असं साधारणतः सध्या तरी वरच्यावरती दिसतंय. मात्र निवडणुकीच्या आधी, मतदानाच्या 2 दिवस आधी बरंच काही अजून घडायचं बाकी आहे. काय होईल ते बघूयात, कोण निवडून येईल ते आपल्याला 23 तारखेला कळेलच. मात्र हा होता येवल्यातील आपण संपूर्ण मतदारसंघाचा हा कौल नाही म्हणू शकत, पण इथल्या एक प्रातिनिधिक स्वरूपाचा याला कौल म्हणू शकतो. तर या प्रतिक्रिया होत्या. पाहत राहा Oneindia Marathi.